तर बेसिकली आपण जिथे आहोत हे हरिश्चंद्रगड आहे आणि तुम्हाला माहिती आहे का याची हिस्ट्री 35,000 पूर्वीची आहे. म्हणजे ह्या स्थळाला 35,000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. कारण ह्या स्थळाला मायक्रोलिथिक मनुष्याच्या काळातले जे अवशेष आहेत ते मिळाले. मायक्रोलिथिक काळ म्हणजे तो पिरियड जेव्हा माणसाला दगडामधून अवजारांचा शोध लागला होता आणि त्याने वेगवेगळी अवजारं केली होती, जसं की एक धारदार शस्त्र वगैरे केली होती दगडांपासून, आणि ती आपल्याला ह्या किल्ल्यावर आणि अंजनेरी किल्ल्यावर मिळालेली आहे. आणि एवढा जुना इतिहास या स्थळाला आहे. त्याच्यानंतर बेसिकली इथं हा नेमका हे मंदिर किंवा हा किल्ला कोणी बांधला हे अजूनही ठोस पुरावे मिळाले नाही आहेत त्याच्याबद्दल. याच्याबद्दल अनेक संदर्भ मिळाले आहेत जे मी तुम्हाला आता सादर करते संदर्भ. जसं की 6व्या शतकामध्ये हा किल्ला बांधला गेला हरिश्चंद्र नावाच्या एका राजाने, ज्याचा संबंध दंतकथेवरून हरिश्चंद्र राजा जो अयोध्येचा आहे त्याच्याशी संपर्क जोडला जातो. कारण इथे दोन किल्ले आहेत, तारामती आणि राजगड, हे दोन्हीची नावं मिळती जुळतात अयोध्येच्या राजासोबत. सो हरिश्चंद्र राजाने हे बांधलं अशी एक दंतकथा आहे, त्याचा ठोस पुरावा नाहीये. पण अंजनेरी किल्ल्यावर 1970 मध्ये राजा भोज लिखित एक शिलालेख मिळाला. एक त्याच्यामध्ये नाव होतं, I think भोग राजावर समथिंग नाव होतं. मग त्या शिलालेखामध्ये असं समजलं गेलंय की हे जे मंदिर समोर दिसतंय ते 625 इसवी सन 625च्या आधी बांधलं गेलेलं आहे असा त्यांनी एक अंदाज वर्तवला होता, पण नेमकं त्यांनी तिथे स्पष्ट केलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर इथे 14व्या शतकात 13व्या शतकात अनेक लोक येऊन गेले. त्याच्यामध्ये चांगदेव योगराजे चांगदेव महाराज येऊन गेले, त्यांनी तत्वसार नावाचा ग्रंथ लिहिलाय. या मंदिराच्या एक्झॅक्ट मागे एक गुफा आहे आणि ह्या साईडला आपण ज्या बघितल्या सगळ्या गुफा आहेत, इथे बसून ते मेडिटेशन करायचे आणि त्यांनी इथेच बसून तत्वसार नावाचा ग्रंथ लिहिलाय आणि त्या ग्रंथामध्ये त्यांनी ह्या परिसराचा उल्लेख केलाय स्पष्टपणे. त्याच्यामुळे ते इथे राहून गेले हे स्पष्ट होतं. आणि त्याच्यानंतर राजा झंज हा शिलाहार राजा होता. शिलाहार राजा म्हणजे आपल्या नॉर्थ इंडियामध्ये साऊथ इंडियामध्ये ज्यांची डायनेस्टी खूप मोठी होती, ज्यांनी सगळ्यात जास्त डायनेस्टी खूप वर्ष काम केले ते शिलाहार राजे. जसं की तुम्हाला माहिती असेल आपलं जे ठाणे आहे मुंबईचं, ते शिलाहार राजाचं कॅपिटल होतं, त्याचं नाव होतं श्रीस्थानक. आणि तुम्ही जर मंडपेश्वर केव्ज वगैरे अंधेरीच्या केव्ज बघितल्या तर तिथं तुम्हाला सेम गणपती दिसेल, जो दिसतो हा गणपती. आणि हे झंज राजाच्या काळात बांधलं गेलंय. त्याने ती पुष्करणी किंवा विष्णूला समर्पित ती पुष्करणी आहे. त्याच्यानंतर शिवालय वगैरे बांधली, ही गुफामध्ये मंदिरं वगैरे केली आणि वेगवेगळे स्ट्रक्चर आणि कलाकृती केली. मग ह्या त्या राजाच्या काळात झालेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर 14व्या शतकानंतर परत इथे नंतर भिल्ल येऊन राहायला लागले. त्याच्यानंतर आदिवासी होते आणि ऍक्च्युली आदिवासी हे खूप आधीपासून होते. जसं की मी म्हटलं की ह्या स्थळाला 35,000 पूर्वीचा इतिहास आहे, म्हणजे एवढी तिथे अवजारं वगैरे मिळाली आहेत. आधीपासून इथे ट्रायबल एरिया होता, इथे लोक आधीपासून राहत होते, भिल्ल लोक होते. आणि इथे जो राजा होता तो नंतर कोळी राजा होता. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की या किल्ल्याला पूर्णपणे त्यांनी तटबंदी बांधलीच नाही, कारण हा किल्ला बघितला तर सगळ्या बाजूने कडे कपारे आहेत, एकदम घळ आहे, त्याच्यामुळे त्यांना गरजच वाटली नाही. आणि भिल्ल लोक किंवा आदिवासी लोक छापामारी युद्धात एकदम चांगले असतात, त्यांचा छापामारी युद्ध पद्धती असायची. म्हणजे काही झालं, कोणी एक शत्रू आला, छापामारी पद्धतीने ते त्याला तोंड द्यायचे. त्याच्यामुळे त्यांनी ह्या किल्ल्याला तटबंदी बांधलीच नाही कधी. त्याच्यानंतर 1970 साली हा किल्ला मराठ्यांनी घेतला. मराठ्यांनी घेतल्यानंतर म्हणजे आधी तो मुघलांनी घेतला होता, कोळी समाजाकडून युद्ध करून मुघलांनी घेतला होता. 1970 मध्ये हा किल्ला आपला मराठ्यांनी घेतला होता. आणि नंतर असं झालं की इथे किल्लेदार होते सावंत म्हणून, तर त्यांचा मृत्यू झाला होता आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये दवंडी पेटवली गेली होती की जो कोणी आता आपण जो कोकणकडा बघितला त्या नळीच्या वाटेने प्रवेश करून ह्या किल्ल्यात खालून वरपर्यंत चढून दाखवेल आणि ह्या किल्ल्यामध्ये सगळ्या साईडने चढून दाखवेल त्याला मी किल्लेदार बनवेल. मेन गोष्ट ती होती की कोकणकड्यापासून त्याला चढवायचं होतं ह्या किल्ल्यावरती. हे एक जोशी म्हणून होते, त्यांनी हे आव्हान स्वीकारलं आणि त्यांनी चढूनही दाखवलं. एक I think Krishnaji Joshi or something त्यांचं नाव होतं. मग ते नंतर या किल्ल्याचे किल्लेदार बनले. आणि सगळ्यात लास्टवाले जे होते ते सावंत म्हणून होते, जे इथे किल्लेदार होते. आणि त्यांच्यानंतर 1818 मध्ये इंग्रजांनी आपल्या ताब्यात घेतलं 1818 मध्ये, जेव्हा मराठी सत्ता संपुष्टात आली. तर हा इथे इतिहास आहे.